हाय, हॅलो, नमस्कार. मी सानिका. Welcome to my mini blog. तर आम्ही निघालो आहोत मुंबईहून कोकणात आमच्या गावी गणपतीसाठी. तर आमची बस आहे कुर्ला ते देवरुख आणि आजचं वातावरण खूप मस्त आहे. त्यामुळे निघायच्या आधी घेतला पप्पांसोबत चहा, कारण वेळेला चहा हवाच. गणपती बाप्पा मोरया असं बाप्पाचं नाव घेऊन आम्ही प्रवासाला सुरुवात केली. मुंबईला बाय बाय करत आम्ही व्ह्यू एन्जॉय केला. आमची बस पेण इथे थांबली पेटपूजा करण्यासाठी. थोडं घरचं आणि थोडं बाहेरचं जेवण घेऊन आमचा पेटू झाला खुश. आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. पाऊस आणि ट्रॅफिकमुळे देवरुखला पोचायला जवळजवळ 10 तास लागले. देवरुखवरून पकडली आम्ही कुंडी गावची बस. देवरुखवरून आम्हाला गावी पोचायला 13 किलोमीटर आमचं अंतर आहे. हिरवा निसर्ग, मातीचा सुगंध, हवेतील गारवा, नेक्स्ट लेवलचं सुख फक्त आमच्या कोकणातच आहे. निसर्ग आणि पाऊस बघत बघत आम्ही पोचलो आमच्या गावी. सगळं सामान उतरवून आम्ही आमच्या घराच्या दिशेने निघालो. आईने मुके घेत घेत माझं स्वागत केलं. डेकोरेशन आणि बाप्पाचं आगमन मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. तोपर्यंत बाय, thank you.